नमस्कार. धाक. अमेयने मानसशास्त्रात मास्टर्स केलं. त्याच्या खूपशा मैत्रिणी शाळेत विद्यार्थ्यांना समुपदेशन करतात, अगदी प्राथमिक शाळेतही. अमेयने या सध्याच्या परिस्थितीचं समर्पक वर्णन केलं, बाबा अरे हल्ली शिक्षक धाकात असतात. धाक योग्य त्या प्रमाणात आणि योग्य त्या व्यक्तीचा असेल तर तो उपयोगीच पडतो. आमच्या आणि अगदी अमेयच्या पिढीपर्यंत शिक्षकांचा धाक असेच आणि बहुतांश वेळा तो विद्यार्थ्यांच्या प्रगतीला हातभार लावणारा ठरे. आमचे प्रिन्सिपल होते जोशी सर. उंच, गोरेपान आणि अत्यंत मृदू बोलणारे. जोशी सरांचा आवाजही कधी समोरच्या व्यक्ती व्यतिरिक्त कोणाला ऐकू जात नसे, पण त्यांचा धाक सर्व विद्यार्थी आणि शिक्षक दोहोंना असे. अर्थात हा धाक जो होता तो आदरयुक्त आणि स्वतःचं चारित्र्यपूर्ण वर्तन आणि बुद्धिमत्ता या जोरावर असे. हल्लीच्या राजकारणी आणि गुंड दोन्ही समानार्थीच आहेत म्हणा, मंडळींसारखा धाकदपटशा नसे. बाकी पट्ट्या खाण्यापर्यंत शिक्षा आम्ही सर्रास भोगली आहे आणि आईवडिलांच्या पिढीने छड्या खाणं. पुलंनी त्यांच्या साहित्यात सुद्धा या धाकाचं वर्णन केलेलं आहे. घरी तर काय वडील आणि इतर पुरुष मंडळींचा धाक असेच. माझे आजोळचे आजोबा दशग्रंथी ब्राह्मण आणि तापट म्हणून प्रसिद्ध. आम्ही सुद्धा लहानपणी त्यांना वचकून असू. मग आम्ही एकत्र सिनेमाला जाईपर्यंत मजल मारली ही गोष्ट अलाहिदा, पण ते घरात असले की चिडूचूप राहणं आणि अशा अनेक गोष्टी ओघानेच आल्या. मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही नातवंड एकत्र असलो की जेवतानाही मस्ती चाले. आजोबाई पंक्तीला बसत. कधी आमचा दंगा जास्तच झाला की मोठ्याने फक्त गोविंद अशी साथ घालत की सगळी पंगत निमूटपणे जेवायला लागे. बाकी अगदी माझ्या वडिलांच्या पिढीपर्यंत वडील या व्यक्तीचा धाकमूर्ती असाच अवतार असे. मुलांना ओरडणारे, मारणारे अशीच एकंदरीत प्रतिमा होती वडिलांची. अनेक घरात तर वडिलांशी संवाद हा आईमार्फतच चाले. अनेक जणांच्या याबाबतीत विविध कथा मी ऐकल्या आहेत. सुदैवाने माझे दादा आणि आजोबा या बाबतीत अपवाद होते. दादांनी माझ्या अंगाला एकदाही एखादी चापट मारायला म्हणून हात लावलेला नाही. आजोबा तर काय, मला आई ओरडली एकदा म्हणून सुनेविरुद्ध रुसून आजोबा व्हरांड्यात बसून राहिले असाही किस्सा आहे. बाकी स्त्रियांचा धाकही असेच. एखादी खडूस आत्या, आजे सासूबाई, मोठी नणन आणि अनेक. अर्थात अग्रधाकाचा मान हा सासूबाईंना असे. अजूनही निदान मराठी सिरियलमधून टिकून येतो. बाकी प्रत्यक्षात हल्ली बहुधा सासवा या सुनांच्या धाकात असतात. आणि अखेरीस युगानुयुगे टिकून असलेला धाक, जो मी लिहूही शकत नाही इथे, कारण बाकी नवऱ्यांप्रमाणेच मीही त्या धाकात आहेच आणि वीणा माझे सगळे लघुलेख वाचतेच.
मिजो, असाच एक धाक दिवस 2019. आजचा बोनस. शाळेतल्या धाकाचं वर्णन असलेलं खूप जुनं गाणं गायलंय सारा रहाळकर, वयवर्ष 8. सारा इंटरनॅशनल शाळेत तिसरीत शिकते, तरी गाणं मात्र गायलंय तिच्या आजी पणजीच्या पिढीचं. सारा गायन शिकतेय आणि गंधर्व विद्यालयाची दुसरी परीक्षा उत्तीर्ण आहे. सारा माझी मैत्रीण, हसुमतीची मुलगी, आपल्यासाठी सादर करते छडी लागे छमछम. नमस्कार.